सातारा जिल्ह्यातील 4 कोरोनाबाधितांचा मृत्यू तर जिल्ह्यातील 67 संशयितांचे अहवाल बाधित. सोमवारी रात्री जाहीर करण्यात आलेल्या रिपोर्टनुसार जिल्ह्यातील 67 नागरिकांचे अहवाल बाधित आले आहेत. यामध्ये खंडाळा, महाबळेश्वर, पाटण तालुक्यात नवीन एकही बाधित रुग्णांची नोंद झाली नाही, तर उर्वरित तालुक्यात रुग्ण वाढले असून यामध्ये सातारा तालुक्यात 18, सातारा 5, गुरुवारपेठ 1, सदर बाजार 3, प्रतापसिंहनगर 1, सैदापूर 1, भोसे 1, मार्डे 1, लिंब 1, नेले 2, मर्डे 1, शिवतर 1 बाधित. कराड तालुक्यात 7 बाधित, रविवारपेठ 1, बुधवारपेठ 1, कोयना वसाहत 1, कापिल 1, येळगाव 1, मलकापूर 1, अटके 1 बाधित. फलटण तालुक्यात 13 बाधित, फलटण 2, फडतरवाडी 1, साखरवाडी 1, निंबोर 1, धुळदेव 1, वाखरी 1, सासवड 2, आलुगडेवाडी 4 बाधित. खटाव तालुक्यात 4 बाधित, वडूज 3, खटाव 1 बाधित. माण तालुक्यात 9 बाधित, धामणी 1, पर्यंती 1, गोंदवले 1, म्हसवड 4, दहिवडी 2 बाधित. कोरेगाव तालुक्यात 9 बाधित, कोरेगाव 3, भाडळे 4, आर्वी 1, वाठार किरोली 1 बाधित. जावली तालुक्यातील सोनगाव येथील 1 बाधित, वाई तालुक्यातील 2 बाधित, वाई 1, बावधन 1 बाधित, तर जिल्ह्यातील इतर 3 बाधित यांचा समावेश आहे. तसेच क्रांतिसिंह नाना पाटील रुग्णालयात साखरवाडी तालुका फलटण येथील 75 वर्षीय पुरुष, तसेच जिल्ह्यातील विविध खाजगी हॉस्पिटलमध्ये गोटे तालुका कराड येथील 55 वर्षीय पुरुष, वडूज तालुका खटाव येथील 65 वर्षीय पुरुष, शिवतर तालुका सातारा येथील 59 वर्षीय पुरुष अशा 4 कोरोनाबाधितांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. जिल्ह्यात आजपर्यंत 2,68,544 नागरिकांचे नमुने तपासण्यात आले असून यापैकी 53,644 बाधित आढळले आहेत, तर 50,305 रुग्णांनी कोरोनावर यशस्वी मात केली आहे. 1775 रुग्णांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. जिल्ह्यात सध्या 1564 रुग्णांवर उपचार सुरू असल्याची माहिती जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुभाष चव्हाण यांनी दिली आहे.